सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय वळण घेणारा डबल जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि आता त्यामध्ये प्रियाच्या पायावरील तुळशीपत्र बघितलेल्या अर्जुनने आता ते तुळशीपत्र स्केचपेनने काढले असल्याचे आता पैंजण घालत असताना अर्जुन समोर येताच आता अर्जुन सगळ्यात मोठे धाडस करून आता प्रियाचा सगळ्यांच्या समोर पर्दाफाश करायला जातानाच हुशार प्रियाने इकडे मोठा खेळ खेळून आता तिच्या पायावरील तुळशीपत्र हे स्केच पेनने पुसून आता टॅटूने काढलेले असते आणि आता ते तुळशीपत्र कधीच पुसणार नाही याची आता प्रियाने खात्री करून घेतलेली असते. आणि आता सगळ्यांच्या समोर पुन्हा एकदा अर्जुनला तोंडावर पाडायला निघालेल्या प्रियाने आता जेव्हा ते तुळशीपत्र सगळ्यांच्या समोर दाखवलेले असते तर ते तुळशीपत्र अर्जुन जेव्हा पुसवण्याचा प्रयत्न करू लागतो, पण आता ते तुळशीपत्र काहीही पुसण्यासाठी तयार नसते. तेव्हा आता अर्जुन तोंडावर पडणार एवढ्यात आता प्रतिमा अशी काही गोष्ट घडून आणते की प्रतिमा आता सगळ्यांच्या समोर सायलीचा पाय आता दाखवून सायलीच्या पायावरील ते तुळशीपत्र नाही तर सायलीच्या डाव्या पायावरील तो तीळ दाखवून सायली हीच तन्वी असल्याचे कसे सगळ्यांच्या समोर आणते आणि तो तीळ बघून रविराजला सुद्धा सायली तन्वी असल्याची कशी खात्री होते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता अर्जुन आणि चैतन्य प्रियाच्या पायावरील तुळशीपत्र बघण्यासाठी आणि त्याची खात्री करण्यासाठी प्रयत्न करत असतात, पण आता काही केल्या त्यांना यश येत नसतं. हुशार प्रिया त्यांचा डाव आता प्रत्येक क्षणाला उधळून लावत असते. सुरुवातीला प्रियाच्या पायावरील तुळशीपत्र बघण्यासाठी काचा फेकलेल्या अर्जुनला देखील प्रियाचा पाय बघ बघता आलेला नसतो, कारण त्यावेळेस सायलीने कॉल केलेला असतो. तेव्हा आता दुसऱ्या वेळेस ट्रूथ अँड डेअरच्या गेममध्ये अर्जुन मोठ्या हुशारीने आता प्रियाचा पाय ना आता चैतन्य समोर आणतो. तेव्हा आता चैतन्याच्या समोर प्रियाच्या दोन्ही पायावरती तुळशीपत्र नसते हे आता चैतन्याला दिसून पटकन आता चैतन्याने ते अर्जुनला सांगितलेले असते. चैतन्य म्हणतो की अर्जुन, तू एकदा याची खात्री कर आणि नंतर मग आपण पुढचं पाऊल उचलू. अर्जुन म्हणतो की चैतन्य, मी तर खात्री करतोच रे, कारण आता आपल्याला खात्री करूनच घ्यायची आहे आणि ती तन्वी नाही ना हे आता त्या सिनियर समोर सिद्ध करायचं आहे. दीड वर्षापासून नकली तुळशीपत्र पायावरती दाखवून ही तन्वी सिनियरला फसवत आली, तेव्हा तिचं पितळ आता उघडं करायचंच. आता असे सांगत असताना ताबडतोब तन्वी ही अर्जुनला कॉफी घेऊन त्याच्या बेडरूममध्ये येते. हुशार अर्जुन त्याच वेळेस त्याचा डाव साधतो आणि अखेर ती कॉफी घेत असताना अर्जुन तीच कॉफी प्रियाच्या उजव्या पायावर सांडवतो आणि त्यावेळेस पायावरती कॉफी सांडताच प्रिया ही वॉशरूममध्ये जाते. तेव्हा आता अर्जुन चैतन्याला सांगतो की चैतन्य, नक्की परफेक्ट डाव साधलाय आणि प्रियाच्या उजव्या पायावरच कॉफी सांडली. इकडे आता तन्वी ही जेव्हा उजवा पाय स्वच्छ करून बाहेर येते त्याच वेळेस आता तन्वीला पुन्हा संशय आलेला असतो आणि आपल्या उजव्या पायावरती कॉफी सांडली, आपण तर तुळशीपत्र स्केच पेनने काढले. पण आता अर्जुन त्याच्या कपाटातून टॉवेल काढतो आणि म्हणतो की प्रिया, अगं असं काय करतेस, तुझ्या पायावर कॉफी सांडली ना, हे बघ मी तुझा पाय टॉवेलने स्वच्छ करून देतो. तेव्हा आता लगेचच प्रिया घाबरून म्हणते की नाही रे नाही अर्जुन, चैतन्यसोबत तुझं काही काम चालू आहे ना, ते कर बरं अगोदर, नंतर मला काही प्रॉब्लेम नाही, मी जाते असे म्हणत आता प्रियाने तिथून पळ काढलेला असतो. चैतन्याच्या ताबडतोब ते लक्षात आलेले असते बरं का. चैतन्य म्हणतो की अरे अर्जुन, ही प्रिया आपल्याला पाय दाखवण्यासाठी नकार देते बरं का. प्रियाच्या त्या वागण्यावरून कळतंय. दोघेही प्रियाला थांबवण्याचा प्रयत्न करतात पण प्रिया निघून गेलेली असते. आता इकडे मात्र प्रियाची खूप घाबरगुंडी उडालेली असते. पटकन आता प्रिया तिच्या बेडरूममध्ये येते. बेडरूममध्ये आल्यानंतर आता प्रिया विचार करू लागते की अरे काय रे बाबा, हा अर्जुन तर महाहुशार प्राणी निघाला, वकील डोकं, आणि किती माझा पाय बघण्याचा प्रयत्न करतोय. सुरुवातीला ट्रूथ अँड डेअरमध्ये मला मांडी घालून पाय उघडा करायला भाग पाडले, ऑफिसमध्ये काचा कशा आल्या आणि आता पुन्हा बेडरूममध्ये माझ्या उजव्या पायावरच कॉफी कशी सांडली. अर्जुनला माझ्यावरती संशय तर आला नसेल ना? जर का संशय आला बाबा, आपलं काही आता खरं नाही, असे आता प्रियाने विचार केलेला असतो. प्रिया म्हणते की नाही रे बाबा, या अर्जुनचं डोकं खूप हुशार आणि तल्लक आहे, आपल्याला स्केच पेनने तुळशीपत्र काढून उपयोग नाही. अर्जुनने आता आपल्यावरती पूर्ण कट्टा धरलाय, आपल्या पाठीमागे लागलाय पाय बघण्याचा. इकडे आता अर्जुनने तिसरा मोठा डाव आखलेला असतो आणि आता प्रियाचा तो उजवा पाय बघायचाच असा विचार करून अर्जुन चैतन्याला म्हणतो की हे बघ चैतन्य, आता मी प्रियाला पायाचे स्पेशल रिलेटेड असलेले गिफ्ट देतो, बघ तू आता मी काय करतो ते. असे म्हणत आता अर्जुनने प्रियासाठी आता पैंजण आणलेले असते बरं का. पैंजण घेऊन आता अर्जुनने प्रियाला बेडरूममध्ये बोलावलेले असते. प्रिया बेडरूममध्ये येताच आता अर्जुन म्हणतो की हे बघ प्रिया, मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो रे आणि तुझ्यासाठी बघ मी स्पेशल गिफ्ट आणलं. पैंजण बघून आता प्रिया खूप खुश झालेली असते. पटकन आता कॉटवर बसते. प्रिया आता तिचा पाय पटकन पैंजण घालण्यासाठी अर्जुन समोर धरते.
तर आता अर्जुन काय म्हणतो? अर्जुन म्हणतो की आता हे पैंजण तुला अडकवण्यासाठी आणलंय मी. अरे प्रिया म्हणते, काय बोलला रे अर्जुन हळू आवाजात? अर्जुन म्हणतो की काही नाही. आणि आता ते पैंजण अर्जुन प्रियाच्या पायात घालतो. त्या क्षणी चपळाईने आता अर्जुनने प्रियाचा पाय त्याच्या समोर धरलेला असतो. आणि काय अर्जुन बघतो तर प्रियाच्या पायावर तुळशीपत्र. अर्जुनला तर शॉकच बसतो. अर्जुन आता ताबडतोब विचार करतो की चैतन्य म्हटला हिच्या पायावर तुळशीपत्र नाही, आपल्याला तर हिच्या पायावर तुळशीपत्र दिसते, हे काय चाललंय? पटकन आता प्रिया तिचा पाय बाजूला करते. प्रियाच्या आता ते ध्यानात आलेलं असतं, पण प्रिया विचार करते की अरे तुळशीपत्र बघितलंय, जाऊ द्या, आपल्या पायावरती तुळशीपत्र आहे ना, आपल्याला काही घाबरण्याचं कारणच नाही. प्रिया आता खुश होऊन बाहेर निघून जाते अर्जुनकडे बघत. अर्जुन आता पुन्हा चैतन्यकडे येतो बरं का. च अर्जुन म्हणतो की अरे चैतन्य, काय प्रिया हुशारीचा डाव खेळते, त्या दिवशी तुळशीपत्र नव्हते, आज मी तिचा उजवा पाय बघितला बाबा आणि चक्क समोर तुळशीपत्र. चैतन्य म्हणतो काय बोलतोयस अर्जुन? चैतन्य म्हणतो की अरे त्या दिवशी तुळशीपत्र तिने काढलेलं नव्हतं आणि आज तिने तुळशीपत्र काढलंय. मला वाटतं अर्जुन प्रियाला आपल्यावर संशय आला आणि त्यामुळे तिने तुळशीपत्र काढलं. चहा सांडला होता ना बघ, त्यावेळेससुद्धा स्केच पेनची इंक लागली होती, ते सुद्धा तिच्या लक्षात आलं असावं आणि तिने आता तर तेच तुळशीपत्र पुन्हा रंगवलेलं दिसतंय आणि हे एकशे एक टक्का खरं आहे अर्जुन. अर्जुनला आता दमच धरवत नाही. अर्जुन काय म्हणतो? अर्जुन म्हणतो की नाही चैतन्य, आता हिचा पर्दाफाश मी सगळ्यांच्या समोर करणार, सिनियर समोर करणार, कारण आता आपल्याला पक्कं माहीत झालंय की ते तुळशीपत्र खोटं आहे. आणि जर प्रिया काही बोलली ना समोर, त्याच वेळेस आता पाय धरून तो पुन्हा कशाने तरी धुवायचाच, पण तिचं तुळशीपत्र खोटं आहे हे दाखवायचंच. त्याच वेळेस पण मात्र इकडे मोठी घटना घडलेली असती बरं का प्रेक्षकांनो. आणि ती घटना काय असते, इकडे आता सायली तिच्या बेडरूममध्ये झोपलेली असते. त्यावेळेस प्रतिमा आता मात्र सायलीच्या बेडरूममध्ये आलेली असते आणि आता इकडे सायली प्रतिमाची शाळा घेत असते. तेव्हा आता सायलीला काहीतरी सांगण्यासाठी नेमकं प्रतिमा तिच्या खोलीत जाते आणि पाहते तर काय, सायलीचे दोन्ही तळपाय उघडे आणि सायलीच्या पायावर ते तुळशीपत्र. प्रतिमाला तर धक्काच बसतो. पटकन आता दुसऱ्या पायावरती तीळसुद्धा आता प्रतिमाला दिसतो आणि पटकन आता प्रतिमाला सगळं आठवताच प्रतिमा लगेचच आता काहीही बोलत नाही आणि तशीच माघारी निघून जाते. इकडे आता अर्जुनने पक्कं ठरवून तो हॉलमध्ये आलेला असतो, काही जरी केलं तर आज प्रियाचा पर्दाफाश करायचाच.
आणि आता अर्जुनने पूर्णाजी, रविराज सगळ्यांना खाली बोलावलेले असते. सगळे खाली येताच आता अर्जुन प्रियाला सुद्धा बोलावतो आणि आता प्रियासुद्धा घाबरगुंडी उडून खाली येते. प्रियाच्या मनात संशय तर येतच असतो. आता अनेक प्रश्नांनी पि प्रियाचे डोके आता भंडावून गेलेले असते. अर्जुनने असं सगळ्यांना अचानक कशासाठी बोलावलं, आता अर्जुन काय करेल? तर तेवढ्यात अर्जुन रागाने म्हणतो की प्रिया तुझा पाय वर कर. आणि आता प्रियाची तर घाबरगुंडीच उडालेली असते. पूर्णाजी, रविराज यांनासुद्धा समजत नसतं नेमकं हे चाललंय तरी काय, अर्जुन काय करतोय, अर्जुनच्या मनात काय आहे, अर्जुन आता काय करणार, असे प्रश्न आता सगळ्यांसमोर येत असतात. आणि तेवढ्यात आता सायली, प्रतिमा सगळ्याजण तिथे आलेले असतात. आणि आता अर्जुन प्रियाला पाय वर करायचा सांगताच आता प्रियासुद्धा काही कमी नसते, तिने सुद्धा आता हुशारीचा डाव खेळलेला असतो. अर्जुनचा आपल्या पायावरती टार्गेट आहे हे प्रियाला समजलेलं असतं बरं का प्रेक्षकांनो. आणि त्यावेळेस प्रिया काय करते, प्रिया आता टॅटूने ते तुळशीपत्र काढते. तेव्हा आता ते जाणारही नाही आणि पुसणारही नाही. हुशार प्रिया आता सगळ्यांच्या समोर धीटपणाने तिचा पाय वर करत म्हणते की अर्जुन तुला नेमकं सिद्ध करायचं काय? तर त्या दिवशीसुद्धा तुम्हाला ट्रूथ डेअरच्या खेळामध्ये प्रश्न विचारत होता की माझ्या बाबांसमोर तू तन्वी आहे हे कसं सिद्ध केलं म्हणून, आणि हे बघ आज मी सगळ्यांच्या समोर तुला दाखवते, हे बघ माझ्या पायावरती तन्वीचं तुळशीपत्र म्हणजे ती जन्मखूण आहे. तेव्हा आता सगळेजण अवाकून बघतच असतात. प्रियाने धीटपणाने आता सगळं काही दाखवलेलं असतं. पण आता लगेच लगेचच अर्जुन म्हणतो की चैतन्य गरम पाणी आण. आता अर्जुन प्रियाला पायावर गरम पाणी मारायला लावतो, पण तुळशीपत्र काही केल्या जातच नाही. तेव्हा आता अर्जुन तोंडावरती पडणार असतो आणि आता सगळेजण अर्जुनला बोलू लागतात. रविराज तर संतापलेलाच असतो. रविराज म्हणतो की अरे अर्जुन, तू चक्क माझ्या तन्वीवरती संशय घेतोस आणि अजिबात मला हे खपणार नाही आणि चालणारही नाही. तू आता परत तन्वीला टार्गेट करू राहिलायस बरं का अर्जुन, आणि मी हे कदापि सहन करणार नाही. रविराज म्हणतो की पूर्णाई, तुझ्या घरी जर माझा असा अपमान होत असेल ना तर आता आम्ही एक क्षणही इथे राहणार नाही आणि प्रतिमाला घेऊन जाऊ बरं का. इकडे आता त्या क्षणी प्रतिमा सगळ्यांना थांबवते आणि आता सायलीला सोफ्यावर बसवायला सांगून प्रतिमा तिचे दोन्ही तळपाय आता उघडे करते आणि बघते तर काय, सायलीच्या पायावर सुद्धा तुळशीपत्र. आणि आता ते बघून सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तुळशीपत्र आता सगळेजण बघतच राहतात. प्रिया म्हणते की खोटारडे सायली, माझ्यासारखंच तुळशीपत्र काढून सगळ्यांना खोटी तन्वी बनवून दाखवायचा प्लान आहे काय तुझा? प्रतिमाने आता सगळं ऐकलेलं असतं. तेव्हा आता पुढे येत प्रतिमा काय करते, लगेचच सायलीचा डावा पाय आता समोर धरते आणि डाव्या पायावरती तो तिळाचा मार्क असतो, ती तिळाची खूण असते, त्याकडे बोट करत सायली रविराज पूर्णाला दाखवते, बघा हा तन्वीच्या पायावरील तीळ, तुळशीपत्र जाऊ द्या पण हा तीळ म्हणजेच ही तन्वी आहे असे आता प्रतिमाने इनडायरेक्टली आता पूर्णाजी आणि रविराज समोर बोट करून दाखवलेले असते. आणि त्या क्षणी आता प्रियाचा पर्दाफाश होऊन आता प्रतिमाने प्रियाला बाहेर जाण्याचा रस्ता मोकळा करून दिलेला असतो. आता रविराज पूर्णाजी कसा न्यायनिवाडा करतात, सायली हीच तन्वी असल्याचे कसे समोर आणतात, प्रियाचा कसा पर्दाफाश होतो, प्रेक्षकांनो हे सगळं बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा.